त्यामुळे नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सध्या काय सुरू आहे असा प्रश्न पडतोय, कारण सत्र सुरू झाल्यापासून विधानसभेत जादूटोणा विरोधी विधेयकाच्या मंजुरीशिवाय कोणतंही कामकाज झालेलं नाहीये. काय काय घडलेलं आहे, 7 दिवसातलं कामकाज कसं राहिलंय जाणून घेऊया.
9 डिसेंबर दिवस पहिला. हिवाळी अधिवेशन असो की पावसाळी, पहिला दिवस असतो श्रद्धांजलीचा. जे नेते किंवा महत्त्वाच्या व्यक्ती दोन अधिवेशनाच्या काळात मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते आणि अधिवेशनाचा पहिला दिवस कुठल्याही कामकाजाशिवाय तहकूब केला जातो. पण ही पद्धत आता थांबवण्याची वेळ आली आहे, कारण ज्या भागासाठी अधिवेशन घेतलं जातंय त्या भागातल्या प्रश्नावर चर्चा करण्याचा एक दिवस वाया जातो आणि कामातूनच सत्ताधारी आणि विरोधकांनी श्रद्धांजली वाहिली तर इतरांसाठी ती आदर्शच असेल. 10 डिसेंबर दिवस दुसरा. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सभागृहात राशन कार्ड आणि विदर्भातल्या अतिवृष्टीच्या मोबदल्यावरून गोंधळ झाला. विदर्भात चंद्रपूर सारख्या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती. त्याचा मोबदला म्हणून सरकारकडून 80 रुपयाचा मोबदला दिला गेला. तो प्रश्न विरोधकांनी उचलला, पण ठोस निर्णय कुठलेही झाले नाही. 11 डिसेंबर दिवस तिसरा. वादग्रस्त असं जादूटोणा विधेयक सभागृहात मांडलं गेलं. त्यावर चर्चा सुरू झाली. विरोधकांनी जादूटोणा विरोधी विधेयकातल्या तरतुदींवर आक्षेप घेतला. त्यावरूनही गोंधळ झाला. निर्णय नाही. 12 डिसेंबर दिवस चौथा. शरद पवारांचा हा वाढदिवस, त्यामुळे सत्ताधारी राष्ट्रवादीचे नेते गैरहजर राहिले. त्यामुळे कामकाजाला कुठलाच अर्थ राहिला नाही. काम करून पवारांना गिफ्ट दिलं असतं तर तो वेगळा पायंडा पडला असता, पण ती संधी राष्ट्रवादीनं गमावली. 13 डिसेंबर दिवस पाचवा. वादग्रस्त जादूटोणा विरोधी विधेयक मंजूर करण्यात आलं. त्यानंतर अतिवृष्टीवर चर्चा झाली, पण पुन्हा 14 आणि 15 तारखेला शनिवार रविवार होता, त्यामुळे कामकाज झालं नाही. त्यामुळे पवारांच्या वाढदिवसाला सुरू झालेली सुट्टी मधला एक दिवस वगळला तर सुरूच राहिली. 16 डिसेंबर दिवस सहावा. जळगावच्या एका अपहाराच्या प्रकरणावर दिवसभर गोंधळ घातला गेला, तोही सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात. हा विषय इतका फुटकळ होता की त्यासाठी दिवस वाया घालणं शोभणारं नव्हतं. त्याच गोंधळात पुरवणी मागण्या मान्य केल्या गेल्या. 17 डिसेंबर दिवस सातवा. विरोधकांनी पूर्ण दिवस मंत्र्यांचे राजीनामे मागितले. कसलंही कामकाज नाही. एकंदरीत काय तर 7 दिवस जे कामकाजाचे म्हणून दाखवले त्यात काहीच काम झालं नाही आणि इतर 3 दिवस सुट्टीच सुट्टी. सरिता कौशिक, एबीपी माझा, नागपूर.
त्यामुळे कामकाजापेक्षा गोंधळच अधिक पाहायला मिळत असेल तर अधिवेशन हवंय कशाला असाही सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. दरम्यान देवयानी खोब्रागडे यांना.